उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे 4 तासांनंतर संघ पदाधिकाऱ्यांच्या समन्वय बैठकीतून निघाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली आहे. बैठकीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली आहे. रेशीमबागेतल्या कार्यालयात फडणवीस आणि बावनकुळेंची संघ पदाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. संघ परिवारातल्या सर्व संघटनांच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत ही समन्वय बैठक पार पडली आहे. संघाचे प्रांत अधिकारी, क्षेत्र अधिकारी बैठकीसाठी उपस्थित होते. मात्र बैठकीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली. तर रेशीमबागेत एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. संघातल्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत संघ मुख्यालयात फडणवीस आणि बावनकुळेंची बैठक होती, जी संपलेली आहे. तब्बल 4 तास संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे. मात्र या बैठकीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आलेली आहे. रेशीमबागेत ही महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे, ज्याला फडणवीस आणि बावनकुळेंनी हजेरी लावली. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून घेऊया. अमर, 4 तास चर्चा नेमकी का, काय काही माहिती आता मिळाली आहे का?
खरं तर लोकसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. एक ठराविक कालावधी नंतर भाजप आणि संघ पदाधिकारी यांच्यात नियमित बैठका होत असतात. त्याच बैठकीचा जे सिंक्रोनायझेशन आहे त्याच्यातच ही बैठक होती. पण लोकसभा निवडणुकीपूर्वी होणारी ही अतिशय महत्त्वाची बैठक समजण्यात येते. 4 तास साधारणपणे बावनकुळे, फडणवीस आणि संघाचे वरिष्ठ पदाधिकारी, प्रांत आणि क्षेत्र अधिकारी हे सगळेजण या बैठकीला उपस्थित होते. लोकसभा निवडणूक आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये 22 तारखेचा जो सोहळा, प्राणप्रतिष्ठेचा सोहळा, त्या पार्श्वभूमीवर सगळी चर्चा झाल्याची माहिती पुढे येत आहे. आणि अजून काही विषय जे आहे संघाचे अंतर्गत आणि संघ आणि भाजपाच्या समन्वयाच्या अंतर्गत त्या विषयांबाबत सुद्धा मार्गदर्शन करण्यात आलं. खरं तर संघ थेट कधीच राजकीय हस्तक्षेप करत नसतो, पण सूचना नक्कीच भाजपाचे जे वरिष्ठ नेते असतात ते संघाकडून वेळोवेळी घेत असतात आणि त्या अंतर्गतच आज ही बैठक झाली. केवळ नागपूरच नव्हे, विविध विभागांमध्ये सुद्धा संघाच्या अशा बैठकी झालेल्या आहेत.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.